केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर तालुक्यातील भोगाव येथील भोगाव ते गिरगाव पुलाच्या विध्वंसमुळे शेतकरी आणि नागरिकांना त्रास. मेहरा ग्रुप कन्स्ट्रक्शन कंपनीची निष्काळजीपणा उघड. मेहरा ग्रुपकडून नवीन पूल बांधायचा होता, ते पूल त्यांनी बांधला नसल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास होत आहे.
मैं घसर के गिर जाऊंगा.
शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. आमचा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
जाय ना काय नाही, दोन तीन महिने झालं पान पाडून सनी आपण दररोजच गळ्यात पाणी आहे. दोन तीन ढोरं मेले आमचे, जाणं येणं लय अवघड झालं हो.
जमत आहे जरासं.
काय साहेब, पा कसं दररोज बाया न्यावा, काय करा, इकडे सगळे काम शेतीचे बंद आहेत साहेब. ढोरा वासराला चारा चारा पाणी करायचा पाहिजे ना, काही नाही. मिरगापासून पूल पडला आहे, अजून जाणं येणं काहीच नाही. आमचं ढोरं उपाशी राहिले. आरामच नदीला पाणी कमरेइतकं राहिलंय साहेब.
याच्यामध्ये गुत्तेदाराची गलती आहे का शासनाची?
याच्यात गुत्तेदाराची गलती आहे. मिरगालाच पूल पडला, पाडू नका म्हणलं तर ऐकायला नाही साहेब.
केव्हा पाडायचं होतं मग?
आमचं म्हणणं होतं आता हे पाणी दसऱ्याला पाडायला पाहिजे होतं.
मग सरकारनं काय करावं ह्याच्यामध्ये?
आता सरकारनं आम्हाला बाजूला रस्ता करून तरी द्यावा एक, नाही तर काहीतरी आम्हाला जायचं त्रास मिटवा.
नाही तर पुढे काय करणार मग? आत्मदान करणार का नाही करणार?
आता पुढे काय करतात काय? हो हो बरं, एक रस्ता करतो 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 करा.
तुम्ही काय करणार पुढे? सरकारनं लवकर नाही करून देत, तुम्ही काय करणार पुढे?
आता पुढे आता आता पाऊस आता नाही केला तर दसऱ्यापासून थांबावं लागेल काय.
असं का?
राहू दे, ऑफिस आलं ये. गजू.